राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत करतोय. चला आजचा ब्लॉग आपण डायरेक्ट साईड वर चालू केलाय. इथे बघा टेरेस आपलं हे आता आता कोबा चालू करणार आहे आपण. ते माल तयार करायला चाललेला आहे. आता आपण आज फायनली कोबा करतोय. हा आपला जो बंगलो आहे तो फायनल होऊन जाईल आणि खालचं थोडं ते बाथरूम आहे ते झालं की पूर्णपणे आपलं काम फायनल होईल. आपलं टाकीचं थोडं ते कोटिंगचं काम राहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता वरती टाकी आणि ह्याच्या वरती जे आहे ते पण कोबा करून घ्यायचं आपल्याला. आज भरपूर काम आहे. हे सायमन माल तोडतोय बघा तुम्ही. चला आपण थोडे टाइम स्लॅब घेऊ सकाळच्या सकाळच्या उन्हात मस्त मध्ये. मित्रांनो आपण हे जो वाटा मारलेला आहे त्याला सिमेंट पाणी मारून घेतलंय, तुम्ही बघू शकता. आणि इकडे हा कोब्यासाठी माल बनवलेला आहे. आपला आता वाटा मारायचं काम चालू केलंय. हे बघा तुम्ही इकडं या साईडला पण.
पट्टी घुमा. नहीं। ये पट्टी क्या करे थे?
ह्यो मानला मोठी घेऊन ये.
वो मिस्त्री तुम्हारे लिए लेके आया।
दोनों खींचने का, दोनों बैल बनने का भाई।
ये दो तीन आदमी बनते हैं इसको खींचने को।
मित्रांनो आता जेवण आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आपला हा कोबा झालेला आहे, जेव्हा फिनिशिंग होणार आहे. ह्या साईडला पण झालेला आहे, तर पण फिनिशिंग होणार आहे. तुम्हाला मी दाखवतोच थोड्याच वेळात. मित्रांनो आता हे आपल्या इथं कोबा झालेला आहे, त्याच्यावर पत्रा मारायचं काम चाललंय. म्हणजे ते सिमेंट पाणी टाकून ते फिनिशिंग करतायत पूर्ण. तुम्हाला पूर्ण झाल्यावर मी दाखवतोच. आता मिस्त्री आणि हेल्पर चहा पित आहेत, चला मी पण चहा पितो. आपलं फिनिशिंगचं काम होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं दोरी मारायचं काम चाललंय.
मारना फास्ट, थोड़ा पैर बढ़ाओ।
इसको मार रहा हूँ, लौका मारूंगा.
आपलं कोब्याचं फिनिशिंग फायनल होत आलेलं आहे. तिकडे बघा, तो मिस्त्री ब्रश मारतायत. आपल्या दोरी पण मारून झालेली आहे. ही साईड तर कंप्लीट झाली आहे, तर ही साईड चालू आहे. मित्रांनो, आता साईडवरून आलोय, तोंड हातपाय धुवून कपडे चेंज केलेत. तिथं काय ब्लॉग बनवला नाही, कारण तिथं अंधार होता. अंधारात काही जमलं नाही एवढं बनवायला. कालच्या सारखी लाईट नव्हती लावलेली. ती डायरेक्ट घरी आलो, आवरलं मी आणि आता तुम्हाला ब्लॉग मध्ये सांगतोय की आलोय घरी म्हणून. आणि आता तुम्ही बघा की पार्थवी आणि साक्षी कशी खेळते. चला आपण बघूया. मित्रांनो, साक्षी आली आहे. साक्षी वर कशी पार्थवी खेळते बघा. खेळ तिच्यावर नाही खेळायला की लांब पडले की तेव्हा कशी रडते. मित्रांनो, जेवायला बसलोय आता. तुम्ही बघू शकता माझ्या हातात वरण, चपाती, मलिदा आणि भाजी. मी भाजी घेतली नाही, मला वरण खायचं होतं म्हणून. इथं बघा पार्थवी खेळतेय आणि साक्षी बघा. चला जेवून घेऊया. मित्रांनो, आता मी जेवून आलोय रूम मध्ये. चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.